नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सगळीकडे आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे, कारण आता आपल्याला जो युनिफॉर्म, खाकी युनिफॉर्म आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळाने जिथं आपण आपला मोजमाप घेऊन फॉर्म जमा करायचा आहे, लवकरच तो युनिफॉर्मसुद्धा आपल्याला मिळणार आहे. हे आनंद हा सर्वत्र आहेच आहे आणि आनंद आहे तो आपला आठ तारखेला आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आयोजित यूट्यूब चॅनल Pravin Vitekar सुरक्षा रक्षकांचा महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर आपण प्रथम जर हा आपला चॅनल पाहत असाल, व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल हा अशा प्रकारे सबस्क्राईब करा. चॅनल हा एक वेळेस सबस्क्राईब करायचा आहे आणि लागलीच आपल्याला बेल आयकॉन बटन दाबून तिथे ऑल करायचं आहे, जेणेकरून आपले जे नवीन नवीन व्हिडिओज येतील ते नवीन नवीन व्हिडिओज आपल्याला यूट्यूबमध्ये नोटिफिकेशन म्हणून येईल आणि पटकन आपल्याला ते पाहता येतील. आपल्याला इतरांच्या माध्यमातून पाहता येत नाही. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांच्या जे तक्रारी आहेत की चॅनल सबस्क्राईब केला नाही आणि त्यांना काही करावं लागलं किंवा काय परिस्थितीमध्ये त्यांच्या काय गोष्टी कानावरती माझ्या आल्या त्या मी तुम्हाला नंतर व्हिडिओच्या मध्यंतरानंतर मी सांगेनच. मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत जो आपण महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित करतोय, याकरता आपल्याला काही सूचना करायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला जो आनंद उत्सव साजरा करायचा आहे तो त्या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार आपल्या सुरक्षा रक्षकांनी सर्वांनीच आपल्या मंडळाचे अध्यक्ष सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब सहकुटुंब सहपरिवार येतात. मित्रांनो, बरेचसे सुरक्षा रक्षक आपलं सहकुटुंब आपल्याला फॅमिली कुठं घेऊन जायचा हा एक वर्षातून आपण असा साजरा करतोय. मित्रांनो, एक आनंद उत्सव साजरा करतोय. आपल्या सुरक्षा रक्षकांनी कामगिरी उत्कृष्ट अशा आपल्या सुरक्षा रक्षकांनी कामगिरी केलेली आहे. त्या सुरक्षा रक्षकांचं सुद्धा मित्रांनो कौतुक करावं तेवढं कमी असतं. मित्रांनो, खूप छान कामगिरी केलेली आपल्या सुरक्षा रक्षकांनी. आग विझवणे असू दे, चोरी पकडणे असू दे, जीवितांचं रक्षण करणार असू दे, अन्य काही मार्गातून आपल्याला समाजसेवा केलेले आपले सुरक्षा रक्षक आहेत. असे सुरक्षा रक्षक आपले मित्रांनो भरपूरसे चांगले काम केलेले सुरक्षा रक्षक आहेत. त्यांचा सन्मान म्हणजे सर्व सुरक्षा रक्षकांचा सन्मान आहे. महाराष्ट्रातून आपण इतर जिल्ह्यामधून पण येणारे सुरक्षा रक्षक आहेत. आता बाहेरून जिल्ह्यामधून येणारे जे सुरक्षा रक्षक आहेत, जिथून रत्नागिरी आहे, आपले रायगड आहे, पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, नाशिक आहे, धुळेमधून आहेत. इतर जिल्ह्यामधून येणारे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना एक विनंती आहे की कृपया करून आपण जर येत असाल तर जे सुरक्षा रक्षक येणार म्हणतायत त्यांचा आणि माझा थेट संपर्क आहे. मला व्हॉट्सअपवरती मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे तुमचं नियोजन केलेलं आहे येण्याजाण्याचं, तुमचं नियोजन काय आहे, कशा पद्धतीनं आपण किती लोक येणार आहात याचं कन्फर्मेशन मला आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती माझा आहेच आपल्याकडे, त्याच्यामध्ये आवर्जून ठेवा की आपण कशा पद्धतीने येणार आहात, काय येणार आहात, नियोजन आपण काय केलेलं आहे. त्या पद्धतीनं मला हे आपल्या आपलं जे काही पाहुणचार आहे तो इथे करता येईल. आपल्यालाही ऐन वेळेला जर सगळ्या काही गोष्टी अडथळ्यात झाल्यात, म्हणजे ज निकट जाता जाताना तुम्हाला प्रवासाला काय तकलीफ असेल, जाता नाही आलं तर त्या सगळ्या काही गोष्टी आम्हाला नियोजन करता याव्यात. याकरता मित्रांनो त्या सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की त्यांनी मला एक संपर्क क्रमांक आहेच माझा सर्वांच्याकडे, त्याच्यावरती जरूर कळवा की आम आम्ही येणार आहोत, आम्ही आमचं नियोजन अशा पद्धतीनं आहे, संपर्क करून. मित्रांनो आता पुढे जाऊया की आपल्या सुरक्षा रक्षकांचा जो आपण गुणगौरव सोहळा आयोजित करणार आहे तो भूतो न भविष्य असा आपला हा कार्यक्रम होणार आहे. ह्या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य काय असणार आहे? त्या कार्यक्रमामध्ये मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांनी अतिशय उत्कृष्ट असे गाणी बसवलेले आहेत बरं का. आपले गाडगे साहेबांनी गाणं बसवलेलं आहे आपल्या सुरक्षा रक्षकांच्या वरती गाणं. हे गाणं मित्रांनो एक जबरदस्त गाणं असणार आहे. रेकॉर्डिंग तर आपण करणारच आहोत, पण त्या दिवशी हे गाणंसुद्धा लॉन्च होणार आहे आपल्या त्या कार्यक्रमामध्ये. अतिशय सुंदर गाणं आहे मित्रांनो. आपले सुरक्षा रक्षक म्हटलं की एकोणीसशे एक्क्याऐंशी त्याच्या आधीच आपल्याला काळ आठवतो मित्रांनो. कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांच्या अथक प्रयत्नाने, त्यांच्या सहकार्याने सुरक्षारक्षक मंडळ स्थापन झालं. ते सुरक्षारक्षक मंडळ स्थापन करताना त्यांना ज्या काय अडीअडचणी आल्यात, त्यांनी जे मात करून ह्या सगळ्या काय गोष्टी केल्यात, त्याच्यावरती पवाडासुद्धा बनवला मित्रांनो. अतिशय सुंदर असा हा त्याच्यावरती हा पवाडा बनवलेला आहे मित्रांनो. ते सुद्धा आपल्या गाडगे साहेबांनी अतिशय सुंदर बनवलेलं आहे. त्याचंसुद्धा सादरीकरण ते आपल्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. विशिष्ट म्हणजे हा पवाडा मित्रांनो असं जीवनावरती, पटलावरती कैलासवासी माधवराव भोसले साहेबांचा सर्व जीवनपटल त्या पवाड्यामध्ये आहे. तो अतिशय सुंदर असा त्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊन मित्रांनो आपण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन कसं झालं आणि त्याच्यानंतर कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी आंदोलनं कशी केली, कशा प्रकारे आंदोलनं केली, काय केलं, हे सगळं काय मित्रांनो आपण चलचित्र एक आपण निर्माण करणार, एक दाखवणार आहोत सर्वांना, किंवा आपलं प्रदर्शनी म्हटलं तर चालेल, त्याला प्रदर्शनी आपण म्हणतोय की कोणत्या काळामध्ये काय घडलं. आपल्या सुरक्षा रक्षकांना मित्रांनो इतिहास, आता तुम्ही म्हणाला हा इतिहास आम्हाला काय जरूरत आहे का? आहे मित्रांनो. त्यावेळची परिस्थितीमध्ये त्यावेळी जी घडलेली घटना आहेत आणि त्यांना जो संघर्ष करावा लागलेला आहे, आपल्यालासुद्धा पुढे संघर्ष करायचे आहेत. नवीन नवीन तरुण पुढे पुढे येत आहेत, नवीन नवीन नेते मंडळी आता बनत आहेत, नवीन नवीन पुढे सगळेजण येत आहेत, त्यांना हा इतिहास माहिती असणं जरुरी आहे मित्रांनो. आपण आपल्या आपण आपल्याबरोबर येणारे जे काही पाल्य असतील, आपले जे काही नातेवाईक असतील, त्यांना आपण दाखवू शकतो की हां या यावेळेस हे हे घटना घडलेल्या आहेत, अशा अशा घटना त्यावेळेस घडलेल्या आहेत, अशा अशा आंदोलनं त्यावेळेस झालेले आहेत. आणि आत्तासुद्धा परिस्थिती मित्रांनो काय वेगळे आहे का नाही? आपल्याला शासनाच्या विरोधात जाऊन लढावं लागतं, आपल्याला सुद्धा आंदोलन उपोषणं करावं लागतात. आजही आपण करतोय आणि इथूनही पुढं करावंच लागणार आहे. आपल्याला न्याय, आपल्याला सर्व काही हक्कासाठी आपल्याला लढावा लढा हा द्यायचाच आहे. तर पूर्वी कसं घडलेलं आहे, काय घडलेलं आहे, कशा पद्धतीने घडलेलं आहे ह्याचं थोडंसं आपल्यासमोर डोळ्यासमोर सर्वांचं असणं जरुरी आहे. आपल्या मुलांनासुद्धा मित्रांनो ते इतिहास सांगणं जरुरीच आहे, त्यांनासुद्धा माहिती असणं जरुरीच आहे. म्हणून याकरता सहकुटुंब सहपरिवार आलात तर या कार्यक्रमाचा मित्रांनो तुम्ही आनंद घेऊ शकता. अशा प्रकारे हा आपला कार्यक्रम आहेच आहे मित्रांनो. आणि प्रत्येकजण येणार असाल, कुठेही आपल्या मुंबईमधून येणारे सुरक्षा रक्षक असतील, कशा पद्धतीने येणार आहेत त्यांनीसुद्धा माझा संपर्क क्रमांक आहेच, कशा पद्धतीने आपण येणार आहात, काय येणार आहात तेही आपल्याला संपर्क क्रमांक आहे, संपर्क करा. आपले चाळके साहेबांचा संपर्क क्रमांक आहे, पाटील साहेबांचा संपर्क क्रमांक आहे. तुम्हाला हे दोन्ही संपर्क क्रमांक मी नेहमीच देतोय आणि इतर डिस्प्लेवरती सुद्धा आहेत, चाळके साहेबांचा आहे आणि पाटील साहेबांचा सुद्धा आहे. हे दोघेही तुम्हाला मार्गदर्शन करतील कशा पद्धतीने काय करायचं आहे. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल चॅनल सबस्क्राईब करायचं ते होतं की नाही, त्याचं काय मित्रांनो सांगण्यास म्हणजे काय झालं, आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवला आणि दीड महिन्यापूर्वी मित्रांनो आपण व्हिडिओ बनवून तो हायलाईटसुद्धा केला की ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी उत्तुंग अशी कामगिरी केली आहे त्या सुरक्षा रक्षकांनी नावे नोंद करा. तर नावे नोंद करण्यासाठी मित्रांनो मी चाळके साहेब आणि पाटील साहेबांचा नंबर दिला होता आणि तो व्हिडिओ हायलाईट झाल्यानंतर अवघे काय तर पाच दहा नावच मित्रांनो त्यावेळेस आले होते. आणि नंतर नंतर आत्ताच्या ह्या काळामध्ये ज्यावेळेस आता नावे आल्यानंतर मग आपलं जे जशा पद्धतीनं आपण हायलाईट केलं मित्रांनो व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, ज्या ज्या सोशल मीडिया आहेत, तुमचं इंस्टाग्राम असू दे मित्रांनो, मी इंस्टाग्रामला पण आहे, इंस्टाग्रामला पण मला फॉलो करा, फेसबुकला पण आहे, फेसबुकला पण फॉलो करा. त्यासुद्धा प्लॅटफॉर्मवरती आपण सगळं काय ठेवलं, सर्वांनी जे जे चांगली कामगिरी केलेली आहे मित्रांनो त्यांनी नावे नोंद करायची आहेत, त्यांनी कशा पद्धतीने काय काम केलेलं आहे, काय नाही केलेलं आहे. प्र प्रत्येकाकडे काही ना काही तर प्रशस्तीपत्रक असतं किंवा आपण ऑकरन्समध्ये लिहिलेलं असतं मित्रांनो की आम्ही हे ही घटना लिहिलेलं आहे. काय आस्थापना असतात, काय आस्थापना बंद असतात, त्या आस्थापनासुद्धा बंद असल्यामुळे ते काही करू शकत नाहीत, पण आपण ऑकरन्समध्ये नोंद करून ठेवतो की नाही की ह्यावेळेस ही घटना घडलेली होती, ह्या ही घटना घडली होती, आम्ही आस्थापनाला कळवलेलं आहे, मंडळाला कळवलेलं आहे आणि आम्ही असं आहे, पण आम्हाला कुणीच काही लिहिलेलं नाही, पण ऑकरन्स आहे ना मित्रांनो, त्याचंसुद्धा झेरॉक्स चालतं. इथंपर्यंत आपण सर्वांना सांगितलं होतं की नावे नोंद करा. आता काय झालं मित्रांनो, ज्यावेळेस आपण नावे नोंद करा म्हटल्यानंतर आपल्याला ते सर्टिफिकेट बनवावं लागतं, सर्टिफिकेट बनवलं तर त्याच्यावरती नावं येतात, ते द्यावे लागतात. आपण जे ट्रॉफ्या जे आपण सन्मानचिन्ह देणार आहोत त्या सन्मानचिन्हावरती ते नावे द्यावं लागतात. तर मित्रांनो हे ऑलरेडी आम्ही सर्व काय करत असताना आता मध्येच नावे यायला सुरुवात झाली आणि मग काय सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आमची नावं तुम्ही घेत नाही आहे का, आम्ही हे हे कामगिरी केलेलं आहे, आम्ही हे असं असं केलेलं आहे.
ऐन वेळेला सगळ्या काय गोष्टी आल्यानंतर मित्रांनो कसा गोंधळ होऊन जातो आणि पुढे सुद्धा डी टी पीचे काम करणार असतात मित्रांनो. सोपं आहे का सगळ्या काय गोष्टी सर्व काही करणं? त्यांनासुद्धा ते सुद्धा एक एक नावं द्यायला लागलं तर ते सुद्धा डिस्टर्ब होऊन जातात आणि मग गडबड होऊन जाते त्याच्यामध्ये, डबल डबल नावे होणं, चुकीचं काय तर होणं, ह्या सगळ्या काय गोष्टी होतात. म्हणून तो प्रॉपरली आपण आदो अगोदरच त्या सर्व काही गोष्टी तुम्हाला निदर्शनास आणून दिल्या होत्या की बाबा रे लवकरात लवकर नावे आले तर आपल्याला पुढचं नियोजन जे असतं ते नियोजन कर करायला आपल्याला येतं. आणि अशा सुरक्षा रक्षकांनी आत्ता का नावे पाठवले बरं? त्यांना व्हॉट्सअपमधून किंवा अन्य ठिकाणाहून समजलं मित्रांनो. आपला व्हिडिओ त्यांनी पाहिलाच नाही. का व्हिडिओ पाहिला नाही? कारण त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही आणि चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे त्यांना बेल आयकॉन बटन नाही दाबलं आणि त्याला ऑल नाही केलं आणि त्यामुळे नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला आता व्हिडिओज झाल्यावर झाल्या नोटिफिकेशन येणार मित्रांनो. ज्यावेळेस आपण लाईव्ह असतो, मी लाईव्ह येतो त्यावेळेस कुणालाच मी सांगत नाही की मी लाईव्ह येणार आहे म्हणून, तरीही आपले हजारो सुरक्षा रक्षक जोडले जातात मित्रांनो. हे हजारो सुरक्षा रक्षकांना नोटिफिकेशन यूट्यूब लगेच पाठवतं मित्रांनो. आपल्या सुरक्षा रक्षकांना जे ऑनलाईन असतात त्यांना पटापट नोटिफिकेशन जातं आणि त्यांना समजते की हे लाईव्ह आता आहेत आणि आपल्याला ते पाहिलं पाहिजे. आपले सुरक्षा रक्षक लगेच क्विक करतात आणि चालू करतात मित्रांनो. फटफट फटफट आपले सर्वांचे हाय हॅलो हाय हॅलो येतात मित्रांनो एवढे की काही विचारू नका. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की चॅनल सबस्क्राईब करा. आपला चॅनल सर्वांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा झाला पाहिजे. आपणही करा, आपल्या नातेवाईकांनाही सांगा, आपले रिलेटिव्ह असतील त्यांनाही सांगा, जे कोणी असतील त्यांना, मित्रपरिवार आपले असतील त्यांनाही सांगा मित्रांनो. याही सगळ्या काही गोष्टी लक्षात ठेवा. आणि हो, सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था हा मित्रांनो क्यू आर कोड आहे. या क्यू आर कोडच्या माध्यमातून आपण आपल्या संस्थेला मदत करा की जेणेकरून हा कार्यक्रम जो आपण आयोजित केलेला आहे तो चांगल्या प्रकारे आणि उत्तुंग असा कार्यक्रम होईल अशा अपेक्षा आपल्याकडून ठेवूया मित्रांनो. आपल्याला सर्व काही माहिती मिळालीच असेल, संपूर्णतः माहिती आपण देतोयच कार्यक्रमासंदर्भामध्ये, कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे, काय काय त्या कार्यक्रमामध्ये असणार आहे सांगितलं ना तुम्हाला. पवाड असणार आहे, गाणी असणार आहेत, काही डान्स आहेत, आपल्या सुरक्षा रक्षक डान्स करणार आहेत, काही गाणी गाणार आहेत. खूप छान आहे मित्रांनो. ज्ञानेश्वरी तर आहेच आहे, तिच्यासोबत आपले आणखीन काही सुरक्षा रक्षकांचे कन्या आहेत त्यासुद्धा गाणार आहेत, ते सुद्धा गात आहेत, छान गात आहेत, काही डान्स करणार आहेत, डान्ससुद्धा छान करतायत. बरेचसेच असे आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांचे मुलं आहेत आणि कोण आहेत असे आहेत मित्रांनो. आणि म्हणूनच हा कार्यक्रम खूप छान होईल, खूप छान होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आणि कार्यक्रम हा लाईव्ह असणार आहे मित्रांनो. लाईव्ह कार्यक्रम आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी. गेल्या वेळच्या सुरक्षा रक्षकांनी आपल्याला <clears throat> खंत व्यक्त केली की साहेब आम्ही ड्युटीवरती असताना आम्हाला यायला भेटत नाही आहे, आम्हाला ते लाईव्ह पाहायचं आहे मी. तर मग यावेळेस आपण तो लाईव्हचा शो आयोजित केलेला आहे. त्यावेळेस लाईव्ह आपल्याला हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षक पाहणार आहेत. परंतु ते पाहण्याकरता आणि त्या लाईव्हमध्ये दिसण्याकरता आपल्यालासुद्धा इथे यायचं आहे मित्रांनो. आपण ह्या आपल्या सुरक्षा रक्षका <clears throat> जे जे आपले सुरक्षा रक्षक असतील, आपले सहकुटुंब सहपरिवार हा आनंद हा साजरा करण्याकरता यायचा आहे. कुठे? बदलापूरमध्ये, बदलापूर पश्चिम, आगरी कोळी समाज हॉल, मांजर्ली, दीपाली पार्क, बदलापूर वेस्ट हा पत्ता आहे. आणि या पत्त्याच्या याच आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सर्वांना लोकेशन वगैरे पाठवलं जाईल. ते लोकेशन अगदी जवळ आहे मित्रांनो, स्टेशनपासून यायला कुणालाही काही अडचण येणार नाही. चालत आला तर तुम्ही दहा मिनटाच्या अंतरावरती आहे, दहा पंधरा मिनटं. तुम्हाला ॲटो रिक्षा असतील ते ॲटो रिक्षा सर्वांना मी सांगून ठेवणार आहे. तिथं बॅनर वगैरे असणार आहेत, त्याचीही काही टेन्शन घेऊ नका. ते त्याच्यामध्ये बसला तर तुम्हाला ते आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आणून सोडतील. इतकी सोय आपण सर्व काही करतोय मित्रांनो. त्यामुळे स्टेशनला उतरलात की तुम्हाला समजून येईल की कार्यक्रम कुठं आहे. याची इतुंबत काळजी मी घेतलेली आहे, मी जबाबदारी घेतो ती सर्व काही, कारण मी इथं असल्यामुळे तुम्हाला येण्यास काय अडचण नाही. चालत आलात तरी तुम्हाला समजेल की कार्यक्रम कोणत्या ठिकाणी आहे, ते सुद्धा आपण नियोजन करतोय त्या पद्धतीनं. कार्यक्रमाच्या दिवशी येणाऱ्या आपल्या सुरक्षा रक्षकांना माहिती पडेल. आपला एक सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी उपस्थित असेल, युनिफॉर्मवरती आपल्या सुरक्षा रक्षकांना त्या ठिकाणी आपण थांबूया, म्हणजे जेणेकरून आपल्या सुरक्षा रक्षक युनिफॉर्मवरती पाहिल्यानंतर आपल्याला माहिती पडेल की हां, या या ठिकाणी आपल्याला यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे. पोहोचण्याकरता येण्याकरता सर्व काही आपल्याला सोयीस्कर आहे, सोपं आहे. येण्याजाण्याचा सर्व काही मार्ग आहे आपल्याला. त्यामुळे आपण सर्वांनी यावे यापेक्षा महाराष्ट्रातल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी सहकुटुंब सहपरिवार यावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता काळजी घ्या आपल्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आणखीन काही याच्याविषयी जर माहिती असेल तर मित्रांनो एक तारखेनंतर तुम्हाला अधिकची माहिती देईन. जे सुरक्षा रक्षक ज्यांचे जे सुरक्षा रक्षक खरोखरच यामध्ये सहभाग घेतलेला आहे, त्यांनी उत्तुंग अशी कामगिरी केली, त्यांना तर आपण वेगळा ग्रुप बनवला आहे, त्यांना मी माहिती देतोच वेळोवेळी कशा पद्धतीनं कोणी यायचं आहे. येत्यावेळी मित्रांनो काळजी घ्या आपली, आपल्यासोबत येणारे जे कोणी असेल त्यांची काळजी घ्या. कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा आपले लहान मुलं असतील त्यांच्यासाठी सर्व काही इथं घेऊन या. इथं आपण पाणी वगैरे आहे, चहा पाणी आहे, परंतु काही खाऊची गोष्टी असेल किंवा काही लहान मुलं असतील तर त्यांचीसुद्धा आपण काळजी घेणं जरुरीचं आहे. आपल्याबरोबर व वयोवृद्ध असेल तर त्यांचंसुद्धा मलासुद्धा संपर्क साधा की अशा अशा आहेत, त्यांना काही करता येईल का, तर नक्कीच मित्रांनो आपण ते सुद्धा सोयी करू. परंतु आपल्याला समजलं तर ती सोय करता येईल मित्रांनो. म्हणून मला समजणं जरुरी आहे की आपल्यासोबत येणार कोण आहेत आणि कशा पद्धतीने आहेत. आपणच आपली काळजी घ्यायची आहे. शिस्तबद्ध पद्धतीने आपला हा कार्यक्रम होणार आहे, चांगला होणार आहे, यासाठी आपल्याला यावे. धन्यवाद.